रुद्रांश अकॅडमी पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस.
तर मंडळी, तुमच्यासाठी एक स्टोरी घेऊन आलोय मी. बघा काय साम्य वाटतंय काय. तर फर्स्टच्या स्टार्टिंगला आपण कसं आझाद पंछी असतोय, मैत्रीच्या पुढं काय बी दिसत नसतं या.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय आमची पावर हाय, हलका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय.
लोक का म्हणून यात पडतात कळत नाही. प्रेमात हो तर चला आम्ही बी तोच धोंडा पायावर मारून घेतोच. One two three four.
Kali Maati Nile Paani हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईलाया भार. Kali Maati Nile Paani हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईलाया भार. ज्वानीच्या या मळ्यामंदी पिरतीच पाणी, बघायला कवतिक आलं नाही कुणी. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही, अन Rani Majhya Malyamandi घुसशील काय?
तर याच्या पुढची स्टोरी तुमच्या आणि आमच्या समद्यांच्या घरात सुरूच आहे आणि शेवटपर्यंत सुरूच राहणार. एकदा काही दोनाचे चार झाले की माणसाचा जनावर होतोच. कसा बघायचाय तर बघा.
सर्व कलांचं प्राथमिक प्रशिक्षण एकाच छताखाली देणारी संस्था रुद्रांश अकॅडमी कोल्हापूर. नृत्य, नाट्य, कला, संगीत, योग, फिटनेस.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.